आज या ठिकाणी उपस्थित आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रावसाहेब पाटील गुळवे, आपले ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बापूसाहेब गुळवे, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे वैभवराव लांडगे, आपले शहराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीरामजी गणपुले, आमचे सहकारी ॲडव्होकेट पोपटराव वाणी, त्याचप्रमाणे बाळासाहेब कोंडाजी खेमनर, रऊफ शेख, बुवाजी पाटील खेमनर, कविताताई पाटील, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व आपल्या संजय गांधी निराधार समितीचे योजनेचे अध्यक्ष अमोलजी खताळ आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि मित्र, आज आपल्या रणखांब येथील विकास कामांच्या विकास कामांचा शुभारंभ झाला आणि या निमित्तानं आणि या निमित्तानं मला वाटतं ही माझी पहिलीच वेळ आहे. त्यावेळेस आपल्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचं हायस्कूल होतं, त्यानंतर आदरणीय खासदार साहेबांनी ज्यावेळी बापूसाहेबांच्या संस्थेला दिलं, मला वाटतं काय नाव होतं? संगमनेर तालुका विकास प्रतिष्ठान. आणि त्यामुळे तेव्हापासून खरं म्हणजे रणखांबाला जायचं सातत्यानं आपण प्रयत्न केला. पण मला वाटतं अतिशय विकासापासून थोडं आपण वंचित राहिलो असं म्हणायला हरकत नाही. मी सकाळपासून तालुक्याचा दौरा करतोय. सकाळी मी कवठे कमलेश्वरला सकाळी गेलो, तिथनं मग तळेगाव दिघे, नंतर मग मग तिगावला जाऊन शुभारंभ केला भोजापूर चालीचा, नंतर मालदाडचं उद्घाटन होतं, नंतर मला वाटतं राजापूर, घुलेवाडी, नंतर पिंपळगाव कोंजिरा, नंतर बापचं बाळेश्वर, दांदरफळ, म्हणजे सकाळपासून म्हणजे इतका व्यस्त असा कार्यक्रम झाला. मला सांगितलं की आता रणखांब या ठिकाणी फक्त निवेदन घ्यावं लागेल, मुख्य सभा आपली खांब्याला ठेवलेली आहे. खरं तर या भागामध्ये येताना नेहमीच विचार करतोय, या सातपूर परिसरातील जी गावं आहेत, मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ती नेहमीच विकासापासून वंचित राहिली. कारण काही काम असेल तर तालुक्याला जायचं, मतदानाला दुसऱ्या तालुक्यात जायचं, असं आपल्याला आपल्या समोर जी मोठी समस्या आहे आणि त्यामुळे निश्चितच आता आपल्याला त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल. कारण मुळाकाठला मुळाकाठमध्ये आपण सगळे लोक बसलेले आहात. तर मुख्यतः आपला दुग्ध व्यवसाय, उपलब्ध पाण्यावर शेती व्यवसाय, याच्यावर खरं म्हणजे लोकांची स्थिती अवलंबून आहे. मागे मला आठवतं, आम्ही त्यावेळी मुळा नदीवर बॅरेजेस करावेत, तर दोन तीन जरी दोन मोठे बॅरेज झाले तरी त्या मुळा धरणाच्या पाण्यावर परिणाम होणार नाही, पण बॅरेज झाल्यामुळे या भागातले धरण नदीतली पाणी टिकून राहील, पाण्याची पातळी वाढेल, आपाप या भागातील शेतीला चांगल्या प्रकारचं स्थैर्य मिळेल. मी आता अधिकाऱ्यांच्या बरोबर मी आता बैठक घेणार आहे की आपल्याला तिथे बॅरेज बांधता येते का. बॅरेज म्हणजे केटीवर जे आपण पाहतो ना, केटीवर छोटे असतात, की बॅरेजमध्ये धरणासारखे बांधले जातात, ज्यामुळे केटीवेलपेक्षा दहा पट क्षमतेने पाणी अडवलं जातं. आणि ते जर आपल्या मुळावर करू शकतो तर तुमच्या भागावरचा परिणाम होईलच ना, का नाही होणार? नाही, लोकांना उचल पाणी देता येतं काही भागामध्ये. शेवटी असं की दुसरं साध्या साधन काय पाणी येण्याकरता, आपण ते पाणी तळ्यात पाणी कसं येणार?
त्याच्यामध्ये
उद्या कालच पाणी येणार त्यामध्ये.
आंबोऱ्यावरून कॅनल आहे ना, आंबोऱ्याचं धरण आहे इथं शेजारीच, दोन किलोमीटर अंतरावर.
हा मग त्या याच्यात जरी पाणी पण ते दूध ते काय काय लोणी पाणी येणार का?
लिफ्टचा पर्याय करावा लागेल त्याला.
हा, म्हणजे पाणी उचलूनच द्यावं लागेल ना. ते धरणातून उचला, नदीतून उचला, काव्यातून उचला,
इथं आणि कुंभारवाडीला गेलं तर दोन्ही भागातली समस्या मिटून जाईल सर.
बरोबर आहे. पण आपल्याला प्रकल्प आराखड्यामध्ये उचलून पाणी देण्याची तरतूद नाही ना, कारण पाणी वाटप जे झालेलं आहे तुमचं निळवंड्याचं, उजव्या डाव्या कालव्याचं, त्याच्यातून आपल्याला पाणी किती उपलब्ध होईल हा खरं महत्वाचा प्रश्न आहे. तरी आपण मी अधिकाऱ्यांना सांगतो तपासून घ्यायला. आपल्याला किमान ओव्हरफ्लोचं पाणी जरी मिळालं, जे पावसाचं वाहून जाणारं अतिरिक्त पाणी आहे, त्यातून जरी आपल्याला तळे भरता आले, ते मला वाटतं जलसंधारण खात्यामधून जलयुक्त शिवारातून काही निधी देता आला तर आपण पाहू, की ज्यामुळे आपल्याला पाणी ओव्हरफ्लोच्या तळ्यात आणता येईल. कारण हा खर्च मोठा असणार आहे. खर्च काय आमचा शेतकरी करू शकणार नाही, ते कुठं आणणार पैसे? अगोदरच अगोदरच पाण्याचं दुर्भिक्ष आहे, उत्पन्नाची साधनं नाही आहेत, सरकारलाच हा भार उचलावा लागेल. तर मला वाटतं मी अधिकाऱ्याशी बोलतोय, कारण मला त्याची नीट वस्तुस्थिती माहीत नाही. आपण जर काही आता काही मी बोलायला गेलो आणि ते घडलं नाही तर कारण नसताना गैरसमज होतो. तर मी काय आता तुमचं निवेदन आलं असेल तर मी अधिकाऱ्यांची बैठक घेतो पुढच्या चार पाच दिवसामध्ये, आणि त्याप्रमाणे ते एकदा ह्या सगळ्या बाबी तपासून पाहू. नाही, असं आहे की आपल्याला ज्या भांड्याचं पाणी आल्यामुळे आपली मागणी वाढलेली आहे आणि ती काही चुकीची नाही आहे, परंतु आपल्याला पाणी कसं देता येईल, ओव्हरफ्लोचं पाणी कसं देता येईल, पाणी उचलून द्यायचं तर उचल पाण्याचा खर्च कोण करणार? सरकारने लिफ्ट करून दिलं, चालवणार कोण, लाईट बिल भरणार कोण, असे गुंतागुंती आहेत ना. आता सोलर पंप आलेत, सोलर पंपचा जर उपयोग करता आला तर आपोआप लाईटचा खर्च कमी होईल, पण शेवटी मेंटेनन्सचा भाग आलाय. आपल्याला काही भाग उचलता येईल का त्या ठिकाणी? मेंटेनन्सचा भांडवली खर्च शंभर टक्के शासन करेल, काय दोन पाच कोटी लागेल शासन घालेल, पण चालवणार कोण? ते जे शासनाने जेवढे लिफ्ट केले ते बंद पडलेले आहेत. शासन म्हणजे मायबाप सरकार असतं, त्याला कोणी मालक नसतं. निम्म्या शासनाच्या योजनेचे कोणी पाईप काढून घेतं, कोणी स्टार्टर काढून घेतं, त्याला काही त्याला काही पर्याय नाही आहे. पण आपण तपासून पाहतो मुद्दा. मला थोडा वेळ देऊन एकदा माझ्या पातळीवर मी त्याची परिस्थिती समजून घेतो मी. कारण आपल्याला दुधाचा व्यवसाय मोठा आहे खरं म्हणजे दुधाचा दुष्काळी भागाला मोठा आधार आहे दुधाच्या व्यवसायाचा. आता तुमच्याकडे जे दूध तुम्ही कोणाला घालता मला माहीत नाही, पण त्या सगळ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना आपण जे पाच रुपये अनुदान दिलंय, ज्यांनी ज्यांनी माहिती भरली सगळ्यांना पैसे मिळाले. तुमचं दूध कुठं जातं?
राजा, तर त्यांनी आता माहिती भरली काल परवा. मी आता मुद्दाम ते माहिती भरत नव्हते, म्हणजे लोकांमध्ये असा रोष निर्माण झाला पाहिजे आणि सरकार फक्त फसवी घोषणा करतो. आणि पाच रुपये मग तुम्हाला मिळाले का असं विचारणार तुम्हाला, मग तेच भाषण करणार पुन्हा.
सर आम्हाला मिळालं बरं का, पण दुधाचा परबात करला होता आमचा, आम्हाला मिळालं.
नाही, म्हणून ज्यांनी ज्यांनी माहिती भरली, वेळेवर भरली, त्या सगळ्या लोकांना अनुदानाचे पैसे मिळाले. तुम्ही उद्या तुमच्या संघाच्या लोकांना सांगा, बाबा हो माहिती लवकर भरा, शेतकऱ्याला अनुदानापासून वंचित ठेवू नका. मग आता ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारची माहिती भरली नाही अशा सगळ्या संस्थेला तुम्ही कारवाईचे आदेश दिलेले आहेत. कारण शासन काय बघायची भूमिका घेणार नाही, शासनाचे दायित्व आहे ते. आपण जेव्हा एखादी योजना सामान्य शेतकऱ्यासाठी आणतो तर त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि तुमच्या या सगळ्या पठार भागामध्ये दुधाचा व्यवसाय मोठा आहे, तर दृष्टीने आपण निश्चितपणे काही करता येईल आपल्याला पाहूया आपण, कारण परिस्थिती आपल्याला बदलावी लागेल. कारण आपण भोळ्या बाबड्या पद्धतीने आपले आपण कोणातरी मागे फिरत राहू अनेक वर्ष. तुमच्या मुळ्यातून तर किती वाळू काढले जाते माहिती आहे तुमच्याकडे काय परिस्थिती वाळूची. हा, उत्तम चाललंय सगळं. ठराविक लोक वाळू काढणारे, ते सगळे भुजंग झालेले आहेत. मध्यंतरी आपण कारवाई केली वाळूच्या बद्दलची, पण मला आता दोन तालुके तुमच्याकडे, एक पारनेर तालुका त्या बाजूला आणि संगमनेर तालुका ह्या बाजूला.
हां.
संगमनेर बंद करावं तर पारनेरचे लोक सुरू करतात. तुम्ही प्रांत अधिकारी आहेत, ढेंगे साहेब आहेत का इथे? तर पाहून घ्या एकदा जरा, जो काही वाळूचा जो उपचार चाललेला आहे, दोघे माझ्या बरोबर आहेत, तलाठी बरोबर आहे, तहसीलदार बरोबर आहे, प्रांतही बरोबर आहे. तर तिथं बऱ्याच रोज मला तक्रारी येतात की वाळूचा अजून उपसा चालू आहे.
रात्रीच मेसेज केला त्यांनी, रात्रीच मेसेज केला लोकेशन टाकून.
हा, तर त्या दृष्टीने आहे की प्रांत साहेब आहे, प्रांत साहेब, हा. ते जरा पहा तुम्हाला कसं करता येईल ते.
दोन्ही तालुक्यात एकत्र करू तिकडचं आणि इकडं.
नाही, कारण आपण आता तालुक्यामध्ये बऱ्यापैकी तुम्ही कंट्रोल केलाय, पण तिथं काय झालं की संगमनेर आणि पारनेर या दोघांच्या वादा या दोघांचं चाललंय.
तुम्हाला रात्री मेसेज केला ना? हम्म, हम्म.
इकडे गाड्या आल्या काय पारनेर घेऊन जातात, पारनेरच्या गाड्या आल्या की संगमनेरला येतात.
इकडं या, इकडं उडी मार, तिकडं उडी मार.
एकदा बसून घ्या तुम्ही सगळे एकदा, कारण वाळू माफियाचा बंदोबस्त केलाच पाहिजे. आपण केला बऱ्यापैकी, ऐंशी टक्के जर जवळजवळ बंद आहे. पूर्वी नुसते लोक दिवसा व्हायचे, रात्री व्हायची, आता बऱ्यापैकी नियंत्रण आलं की नाही त्याच्यावर?
सर ते गाड्या जर पकडल्यानंतर स्क्रॅप केल्या पाहिजे.
नाही, तो तो कायदा कडक आहे ते, परंतु त्यांनी केलं पाहिजे कारवाई अधिकाऱ्यांनी.
नाही ना सर, गाड्या प- पकडीत जाऊन सोडून देतात अधिकारी, सोडून देतात. बऱ्याच गाड्या सुटल्या असं नाही.
ठीक आहे, अनेक वर्षाची ती किडलेली व्यवस्था आहे, जरा वेळ लागेल, कारण हा तालुका तुमचा संगमनेर वाळू माफियावरच भरोश्यावर होता सगळा. वाळू माफिया आणि खडी माफिया, ठेकेदार सुद्धा तालुक्यावर होतो. ठेकेदाराने गावं सांभाळायची.
सगळा तालुका माफी आहे.
चार ठेकेदार, दोन ठेकेदार, तू त्या एका ठेकेदाराला तू चार गाव समोर, त्या ठेकेदाराला तू पाच गाव समोर, मग ड्रायव्हर घेऊन जाय, जेवायला घेऊन जाय, लोकांना वाईट सवय लावाय. इतकं त्याचा परिणाम तुमच्या तालुक्यात झालेला आहे, तुम्हाला अंदाज नाही. आपण बऱ्यापैकी तर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, अजूनही काही काम करावं लागतं आपण करू, कारण रोजगार निर्मितीचं प्रमुख आव्हान आपल्या समोर आहे की आपल्या तरुणांना रोजगार कसा निर्माण करता येईल. एक पिढी गेली आता, त्याला काही आयुष्यात मिळालं नाही, पण येणाऱ्या पिढी तरी तरुणांना आपल्याला काय देता येईल, रोजगार निर्माण कसा करता येईल, त्यांचं भविष्य कसं घडवता येईल, यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. मोठं काम आहे, पण आजचं जे राज्याचं सरकार आहे आमचं महायुतीचं, ते तुमच्या जनतेच्या मनाचं सरकार आहे. निश्चितपणे आपण या भागाचं आपण परिवर्तन करू याची तुम्हाला मी खात्री देतो.